आणि चढाईवर गेलेला आहे तो योगेश. बोनस गुण ऑन असणार आहे. दोन्ही संघाच्या पाठीराखे जे आहेत त्यांनी मागं व्हायचं आहे. आपल्या खेळाडूचा जर का हात लागला तर तो खेळाडू बाद होऊ शकतो. सुपर टॅकल ऑन असणार आहे 3 जणांच्या रणक्षेत्रामध्ये. वैभव कदम याने मगाची रेड मध्ये सुपर रेड दिलेली आहे आणि आता सुद्धा त्याने योगेश कांबळे याला टिपलेला आहे आणि योगेश बाद होत आहे. आणि पुन्हा एकदा आणि सबस्टिट्यूशन करून आलेला आहे तो सूरज चालके. आणि त्याने एका गड्याचा बळी घेऊन आपला तंबू सुखरूप दाखल आणि मैदानामध्ये आलेला आहे तो रबाडा. आणि सुपर टॅकल आलेला आहे, सुपर टॅकल 2 पॉइंट. आणि चढाईसाठी गेलेला होतो अभय भायदे. जाखमाता शिस्ते या संघाचा हा एक अष्टपैलू खेळाडू आणि त्याला प्रत्युत्तर करतोय तो अक्षय सायगावकर. 4 जणांच्या रणक्षेत्रामध्ये आपला संघ काहीशा गुणांनी पिछाडीवर आहे याची जाणीव ठेवून आणि एक गुणाचा बळी घेऊन आपला तंबू सुखरूप दाखल.
हो रुपेश भाऊ.
श्री नितीनजी वारगे हे सामना संपायला शेवटची 5 मिनिटे.
15-10. नीट सांगता सांग.
जाखमाता शिस्ते 15 गुण आणि शितलादेवी बोर्ली 10 गुण. आणि डुआ डाय साठी गेलेला आहे तो अभय भायदे, अजय भायदे उर्फ रबाडा.
छान सुंदर डबल थाय होल्ड केलेला आहे करण शहा यांनी. आणि पाहूया त्याला प्रत्युत्तर करतो तो वैभव कदम. आणि वैभव कदम हा बाद झालेला आहे. Super tackle, super super tackle. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. सामना संपायला शेवटची 4 मिनिटे. ऋषिकांत घरत याने जी पकड केली त्यास दिनेश घरत यांच्याकडून 100 रुपयाचा रोख पारितोषिक आलेले आहे. सामना संपताच त्याने आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे. माजी सरपंच चंद्रकांत चाळकेकर यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचा रोख पारितोषिक आलेला आहे. सामना संपताच त्यांनी आपलं पारितोषिक घेऊन जायचं आहे. छान सुंदर आणि खेळाडूने खेळाडू वृत्ती दाखवलेली आहे. कृपया ऑफिशियल टाइमआउट घ्या. त्यानंतर होणारा सामना जय हनुमान उंदरगाव वर्सेस ओम चिंचबादेवी बोर्ली. दोन्ही संघांनी हा सामना संपताच आपला संघ गणवेशाचा हजर करायचा आहे. आणि सुंदर अशी पकड करण शहा. सामना संपायला शेवटचे 3 मिनिटे. 1 + 3
झाला, कवर झाला.
आणि सामना समान गुणांवर आहे. याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. विजयश्री कुणाच्या गळ्यात माळ घालेल हे काही सांगू शकत नाही. दोन्ही संघ तुल्यबळ. मध्यरक्षकाला टिपण्याचा प्रयत्न समान गुणांवर आहेत. एक तुल्यबळ असा सामना या ओम जाखमाता कापोली या संघाच्या मैदानावर आपल्याला पाहायला मिळत आहे. शितलादेवी बोर्ली वर्सेस जाखमाता शिस्ते. बोनस ऑन असणार आहे. सामना संपायला शेवटची 2 मिनिटे. विजय श्री कोणाच्या गळ्यात माळ घालेल हे काही सांगू शकत नाही.
आणि रिकामे असते आपल्या तंबूत सुकृत दाखल आणि त्याला प्रत्युत्तर करतोय तो अक्षय सायगावकर. कृपया खेळाडूंनी खरं बोलायचं आहे. आणि थर्ड रेड अजय घायदे, राबाडा, राबाडाची पकड आणि पकडीमध्ये बाद. करण शहा उत्कृष्ट असं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते शितलादेवी बोर्ली या संघाकडून. आणि थर्ड रेड साठी जात आहे तो आणि शुभम तोडणकर हा बाद होतो. आणि पुन्हा एकदा त्याला प्रत्युत्तर करतात योगेश. बोनस गुण ऑन असणार आहे.
त्याच्या बाजूने आहे का व्हिडिओ?
पुन्हा एकदा सामना समान गुणांवर आहे, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. अटीतटीचा सामना.
सेम आहेत ना तो?